सांगितलं की तुम्ही ठरवा उमेदवार कसे द्यायचेत आणि आपण तीस तारखेला निर्णय घेऊ. काय भूमिका आहे?
नाही, मी पुन्हा तेच सांगतो, राजकारण माझा मार्ग नाहीये. फक्त मराठा समाज लय मोठे फॉर्म भरणार होता, ते अडचणीचं झालं असतं, तेवढं त्यांना फक्त समजून सांगितलंय. तुम्हाला जर तुमची शक्तीच दाखवायची, उमेदवार पण तुम्हीच द्यायचा, ते फॉर्म काय ते तुम्ही तुमचंच भरायचं. राजकारण माझा मार्ग नाहीये, मी स्पष्ट सांगितलेलं आहे.
समाजासाठी मार्गदर्शक सूचना काय आहेत?
नाही, आता ते तीस तारखेला सांगू त्यांना, कारण ते मी असा निर्णय नाही घेऊ शकत सगळ्या समाजाला विचारल्याशिवाय. त्यांना गावाकडे जायचं सांगितलंय, त्यांना गावाकडे जायचं सांगितलंय, तुम्ही गावाकडे जा, गावाची मतं घ्या, मत असेल तर करू, नसता मला याच्यात रस नाहीये. मी तुमच्या समोर सांगितलंय, राजकारणात मला रस नाहीये. आणि कोणत्या पक्षाला किंवा भाजपला पाडा किंवा महाविकास आघाडीला आणा हे आपल्या डोक्यात नाही.
तुम्ही दोन पर्याय सुचवत होतात, त्यातला एका पर्यायाला समाजाने नकार दिला आणि दुसरा पर्याय स्वीकारलेला आहे. ज्या पर्यायाला समाजाने नकार दिला तो सुद्धा तुम्ही अत्यंत नम्रपणे स्वीकारलाय.
नाही, मग आता मी नाही स्वीकारलं, मी फक्त समाजाला पर्यायासाठी सांगितलं, तुम्हाला जर आता तुमची राजकीय शक्ती दाखवायची, तुमच्या मताला भेट नाही येत, इतरांच्या मताला भेट येत, याचं जर मतात तुम्हाला रूपांतर करायचंय तर तुम्ही हजार हजार आणि दहा दहा हजार फॉर्म भरू नका. त्यांनी निवडणूक वीस पंचवीस दिवस थांबल, पण पुन्हा निवडणूक होईलच. त्यापेक्षा एक द्या, अनेक छोटे छोटे जाती एकत्र करा आणि तुम्हाला लढायचं तर लढा. फक्त पर्याय सांगितलाय, मी राजकारणात नाहीये, मी राजकारणात जाणार नाही, मी उभाही राहणार नाही. मी तुम्हाला एकदा क्लिअर केलं, समाज म्हणला तरी पण मी उभा नाही राहणार.
लोकसभेसाठी कशा पद्धतीने तुम्ही गावागावात जाऊन बैठका घेण्याच्या सूचना केल्यात?
अ?
बैठका घेण्याच्या कशा सूचना आहेत गावागावात जाऊन?
आता गावात जातील ते गावातल्या मराठा बांधवांना विचारतील की आपल्याला अपक्ष उमेदवार जिल्ह्याला एक द्यायचा आहे, तो द्यायचा का? मतं येतील, मतं येतील, मतानुसार होईल.
पण एका एका ठिकाणावरून दोन दोन तीन तीन उमेदवार येऊ शकतात किंवा चार चार उमेदवार येऊ शकतात एका जिल्ह्यातून. वेगवेगळे पण उमेदवार समाज निवडू शकतो. तर याचा शेवटी एक उमेदवार कसा निवडला जाईल?
नाही, ती होईल, ती सोपी प्रक्रिया आहे. एक उमेदवार होईल, त्या सगळ्या जाती धर्माचे दिले जाणार आहेत, नुसते मराठ्याचे दिले जाणार नाहीत ना. जिथं मराठा दिला तिथं बाकीच्या धर्माचे करतील, जिथं इतर दिला तिथं मराठे ताकदीनं करतील. हो द्या ना, गोरगरीब शेतकऱ्याचे गोरगरीब देऊन टाकायचे. तर मी आता सांगितलं ना, राजकारण माझा मार्ग नाहीये. मी फक्त त्यांना पर्याय सांगितलं, तुम्ही इतके भरू नका, हजार हजार आणि दहा दहा हजार. मी राजकारणात जाणार नाही, मी पहिल्यापासून त्या मतावर आता सुद्धा आहे.
लोकसभेऐवजी तुमचा विधानसभेवरती जास्त भर दिसत होता, त्याबद्दल काय सांगाल?
ते याच्यासाठी की आपलं राज्यातलं फडं गुतलं, केंद्रात काहीच उपयोग नाही, तिथं आरडून काय कोणी ऐकत नाही, कोणी ऐकून घेत बी नाही, कोणी ऐकून घेत बी नाही. आणि मग तिथं काय, इथले आपल्यावरती ही सत्ता अन्याय करते. इथं सगळे जाती धर्माचे एकत्र या, तिथं बदल करा. पण मी नाही, मी आणखीन त्याच्यावर ठाम आहे, मी राजकारणाकडं जात नाही, जाणार नाही. मी फक्त निवडणूक आयोगाला किंवा सरकारला हे काय जाणून बुजून केलं नाही मी. उलट ते मोठा त्रास होता, समाजही अडचणीत आला असता, करोडोनं पैसा समाजाचाही गुंतला असता. त्यापेक्षा मग तुम्हाला लोकशाहीने अधिकार दिला त्या पद्धतीने करायचं, एक करा.
बरं, आता दुसरा मुद्दा असा आहे की तुम्ही जर का प्रत्येक ठिकाणी अशा पद्धतीने एक एक उमेदवार देण्यात यशस्वी झालात, अठ्ठेचाळीस मतदारसंघात जर तुमचे अठ्ठेचाळीस उमेदवार उभे राहिले तर किती उमेदवार जिंकून येतील? चित्र काय असेल महाराष्ट्राच्या राजकारणाचं?
नाही बाबा, माझा नाहीत, माझे उमेदवार नाहीत, परत गफलत होईल. समाजाने ठरवलेलं आहे, मी फक्त मार्ग सांगितलाय. का सांगितलाय? त्यांनी सांगितलं तुम्ही ठरवा, सांगा आम्हाला, तुम्ही नका येऊ राजकारणात पण आम्हाला सांगा. तर आपण एक लोकशाहीप्रमाणे कायद्याने दिलेल्या अधिकाराप्रमाणे सांगितलं तर एक करा, मग बाकीच्या जाती धर्माचे द्या, जाती जातीचे द्या, बलिदान केलेले कुटुंब द्या,
बदल काय घडलेला?
गोरगरिबांचे द्या, दलित बांधवांचे द्या, मुस्लिम बांधवांचे द्या, धनगर बांधव, वंजारी बांधवांचे द्या, गोरगरिबांचे लोक देऊन टाका. आणि
चित्र काय असेल? चित्र काय असेल?
चित्र कळत ना त्यांना आता,
म्हणजे तुमचा एकंदरीत अंदाज काय? तुम्ही जे म्हणत होतात सतरा अठरा मतदारसंघामध्ये विजयी होऊ शकतात, तर इतर मतदारसंघात काय होईल? सतरा अठरा खासदार निवडून येतील का? कसं चित्र असेल?
पण ते आले बी तरी उपयोग नाही. मी तेच समजून सांगतोय त्यांना, पण ते ऐकत नाही. तिथं काहीच उपयोग होत नाही, दिल्लीत काहीच नाही आपलं. आपलं आरक्षण काही इथं गुंतलेलं नाहीये केंद्रात, आपलं आरक्षण राज्यात आहे, ओबीसी प्रवर्गात, आणि ही इथं आहे. मग आता सरकार देत नाही ना आपल्याला आरक्षण, आपल्यावर कोणी दाखल करताय ना, जी यंत्रणा करते ती यंत्रणा तुम्ही बना ना. मराठा बांधव बना, धनगर बांधव बना, दलित बांधव बना, मुस्लिम बांधव, तुम्हीच राज्यकर्ते बना आणि न्याय मिळवून घ्या. मला नाही करायचं, मी आता जाहीर केलंय, मी उभा राहणार नाही आणि राजकारण माझा मार्ग नाही. पण आता एवढ्या मोठ्या समाजाचं प्रेम म्हणल्यावर ते जर मार्गदर्शन विचारत असले तर फक्त सांगितलं, एवढंच केलं.
पाटील साहेब, जर ठरलं तर उमेदवार उभा करायचं तर तुम्ही प्रचाराला जाणार का?
बरं, काय दुखत यांचं ठरले? हा, मराठ्यांच्या पक्षातल्या मराठ्यांचं काय दुखायचं काम आहे? काय दुखायचं काम आहे? नेता मोठा का जात मोठी त्यांना? एखादा जर पक्षातला मराठा आहे आणि त्याचं जर दुखायला लागलं, खालच्या कार्यकर्त्याचं, जिल्हा परिषद, पंचायत समिती, सरपंच याचं जर पोट दुखायला लागलं, समजा मराठ्यांनी गोरगरीब उमेदवार ठरवला, अडचण काय त्याला? नेता मोठा का जातीचा उभा राहिला मोठा?
करा ना सगळेजण काम. राहा एखाद्या शेतकऱ्याच्या मागं उभा. बलिदान गेलेलं कुटुंब आहेत, दीनदलित आहेत, मुस्लिम बांधव आहेत, धनगर बांधव आहेत, वंजारी बांधव आहेत, बारा बोले तर राहा त्यांच्या मागे सगळे मराठी उभा. काय फरक पडला का? यांच्या मागे उभा राहून हे तर तुमच्या मराठीचे पोरं मारायला लागले. चला धनगराच्या आरक्षणाचा प्रश्न सुटल, मराठ्याच्याही सुटल आणि मुस्लिमांच्या आरक्षणाचा सुटल आणि बारा बलुतेदारांचा वेगळा प्रवर्ग करायचा त्यांचाही प्रश्न सुटल. प्रश्न सोडणारेच बना.
पण तुमच्या ह्या भूमिकेमुळं अनेक राजकीय पक्षांचे धाबे दणाणलेत आता.
मी काय करू त्याला? मी त्याला काय करू? तुम्ही धनगर बांधवाला येड्यात काढलं, काढलं का नाही काढलं? मी खोटं बोलतो का? तुम्ही मुस्लिम बांधवाला येड्यात काढलं, त्यांना आरक्षण नाही दिलं. बारा बलुतेदार वेगळा प्रवर्ग मागतोय. ओबीसी आरक्षणात छगन भुजबळ त्यांना खाऊ देत नाही आरक्षण, म्हणून वेगळा प्रवर्ग केला का तुम्ही? नाही केला. तुम्ही अडचणी आणायला लागले. मराठ्यांना आरक्षण दिलं का नाही? धनगरांना नाही. अरे बना, तुम्हीच देणार रे, बना.
पाटील साहेब, तुम्ही आ, बोलताना असं म्हटले होते की आ, आचारसंहिता संपल्यावर एवढा शब्द बोलले आणि त्यानंतर पुढे बोललेच नाही. ते नेमकं तुम्हाला म्हणायचं काय होतं? आचारसंहिता संपल्यावर दुसरं काय दुसरं दिलेलं पर्याय?
तीसला पूर्ण उत्तर, उत्तर पूर्ण करतो अर्धवट. तीस तारखेला गावागावातून आता मी घाई गडबडीत कधीच निर्णय घेत नाही, समाजाला फसवत नाही, समाज अडचणीत आणणार नाही. पण आता समाजाचा मत हे तीस तारखेला येईल, त्या दिवशी जाहीर करून टाकू.
पण उमेदवार उभे केल्यानंतर त्या उमेदवाराचा प्रचार करणार का?
हे बघा, आता तीस तारखेला हे डिसिजन घेऊ आपण, कारण आणखीन समाजाकडून गावागावातला रेकॉर्ड आला नाही, रेकॉर्ड आला नाही. कारण पहिल्या टप्प्यातल्या आरक्षणाशी निवडणुकीशी आम्हाला देणं घेणं नाही, कारण ते पहिल्या टप्प्यात ते तिकडे तिकडे जे तिकडं काय सगळ्यांना माहिती. त्यामुळं उर्वरित महाराष्ट्रातल्या ज्या जागा आहेत दुसऱ्या टप्प्यापासून मराठे खेटतील आणि इतर सगळे बांधव खेटतील. आता द्यायचाच ना मुस्लिम बांधवांना स्वतःच्या जातीला नाही, दलित बांधवांना स्वतःच्या जातीला न्याय द्यायचा, धनगर बांधवांना स्वतःच्या जातीला न्याय द्यायचा, बारा ते बारा बलुतेदारांना स्वतःच्या जातीला न्याय द्यायचा, मराठ्यांना स्वतःच्या जातीला न्याय द्यायचा. तर मग जातीसाठी उतरा की रस्त्यावरती आता बना की तुम्ही देणारे. कुठे यांच्या पाया झुकिता आणि यांच्या पाया पडलो तर आम्ही सात महिने हे जेलला टाकायला लागले, आम्हाला केस करायला लागले. देणारे बना.